शहीद मुरली नाईकांच्या कुटुंबाला अद्याप शासकीय मदत नाहीये. प्रकाश आंबेडकरांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली. मी त्यांची तक्रार सरकारपर्यंत पोहोचवण्यास मदत करेन, प्रकाश आंबेडकरांनी हे आश्वासन दिलंय. त्यामुळे शहीद मुरली नाईकांच्या कुटुंबाला अद्याप शासकीय मदत मिळाली नाही असं ते म्हणाले. तर त्यांनी या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. तर काल संध्याकाळी शहीद मुरली नाईकांच्या वडिलांशी फोनवर चर्चा केली. त्यांचं कुटुंब सध्या घाटकोपरच्या कामराज नगरमध्ये राहत आहे. सरकारनं आतापर्यंत नाईक कुटुंबाला मदत केलेली नाही, हे अत्यंत दुःखद आहे. मी लवकरच मुंबईला जाऊन शहीद मुरली नाईक यांच्या कुटुंबाला भेटेन आणि त्यांची विनंती सरकारपर्यंत पोहोचवण्यास मदत करेन.